श्री संत अंबादास महाराज तीर्थक्षेत्र कन्होली यांची पालखी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा पंढरपूरला आली. पण यामध्ये फक्त अपवाद एवढाच होता की दरवर्षी महाराज येत होते, पण महाराजांचं मागच्या वर्षी वैकुंठ गमन झाल्यामुळे हे पहिलं वर्ष आहे की महाराजांच्या शिवाय इथे पालखी पोचलेली आहे. तीर्थक्षेत्र कन्होली येथून श्री संत अंबादास महाराज यांची पालखी 3 तारखेला निघते आणि पुन्हा ते pandharpur अशी 4 तारखेला संध्याकाळी पोचते. 5 तारखेला तिथे यथेच्छ भोजन असते. 5 तारखेला भोजन झाल्यानंतर पालखी पंढरपूरच्या मंदिराला प्रदक्षिणा घालण्याकरता निघते. महाराजांच्या रीतिरिवाजाप्रमाणे आरत्या, ध्यानधारणा, हरिपाठ हे सर्व कार्यक्रम तिथं आयोजित केलेले असतात. ही प्रथा जवळजवळ कित्येक वर्षापासून चालू आहे. फराळाचं सुद्धा यथेच्छ असते. मग हे फराळाचं पोटभर असते काय?
पोटभर, मन भरीन तोपर्यंत. लहानुजी बाबाचा दरबार आहे, अंबादास बाबाचा दरबार आहे. इथं कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही.
प्रदक्षिणेला जेव्हा पालखी पंढरपूरच्या श्री संत अंबादास महाराज आश्रमामधून निघते तेव्हा प्रामुख्याने गाडगे महाराजांचं जे धोरण होतं की पहिल्यांदा गाव सफाई, तसेच हे रस्त्याने pandharpur मार्गे जात असताना पूर्ण रस्त्याची सफाई करतात आणि आनंदात ही पालखी पंढरपूरच्या विठोबाच्या मार्गस्थ होते. यावर्षी अंबादास महाराजांच्या पादुकासोबतच त्यांचे गुरु टाकरखेडचे लहानुजी महाराज आणि सत्यदेव बाबा यांच्यासुद्धा पादुका होत्या. मंदिराच्या प्रदक्षिणेकडे जात असताना त्यामधील भक्त, मग त्या महिला असो का जेंट्स असो, पंढरपूरला पोचण्याचा यथेच्छ आनंद लुटतात हे आपण स्क्रीनवर पाहतच आहात. सकाळी 12 वाजता फराळाचं करून निघालेली पालखी पंढरपूरच्या विठोबा मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा टाकून ती पालखी संध्याकाळी 4 वाजता जेव्हा अंबादास महाराजांच्या आश्रमावर येते, रीतिरिवाजाप्रमाणे जे लोक त्या पालखीसोबत प्रदक्षिणा घालण्याकरता जातात त्यांचे इथे पाय धुवून त्यांना तिलक लावण्यात येतो. अशा प्रकारे श्री संत अंबादास महाराज, श्री संत टाकरखेडचे लहानुजी महाराज भारवाडीचे सत्यदेव महाराज यांच्या पादुका ह्या आश्रमावर आणल्या जातात. खरंच हा सोहळा पाहण्याजोगा आहे. यावेळेस काही भक्तांची आपण मुलाखती घेतली आहे. हा, कोणत्या गावाला असता बाबा?
मी टाकार खेळले असतो.
काय करता टाकार खेळले?
लहानुजी महाराजच्या मंदिरात.
हे पंढरपूरला काय आले मग?
पंढरपूरले अंबादास महाराजची पालखी आली, आडकुजी महाराजची पालखी आली, त्याच्यानं वारीत आलो.
हां हां. कोणती वारी हो?
सत्यदेव महाराजची. हा, माई वारी हो इसावी वारीत जायचं, पंढरपूरला यायचं, बाकीच्या ठिकाणी नाही जायचं.
वारी कोणती हो तुमची? हा, किती महाराज गेल्यानंतर जरा नरमल्यासारखं वाटलं तुम्ही.
<laughs> आधारच गेला आपला, आधार गेला.
हां हां. आता मला सांगा, माय बापही असतात
आहे ना आधार गेला कुठं?
हा, मायबापाचं ना अंबादास महाराजांनी फरक होता.
तरी जिंदगीभर पुरतात काय? हां हां
अंबादास महाराज मूर्खालाही जवळ करून घे.
हां. म्हणजे तुम्ही मूर्ख होते का मग?
मूर्ख होतो मी, प्युअर, हो प्युअर मूर्ख होतो.
हां हां. पण
तरी बाबांनी इतका सांभाळ केला, इतकं चालवलं, इतकं सुधरून दिलं की जिंदगीभर त्याचे उपकार भुलणार नाही.
हां हां हां. कोणती वारी आहे मग?
माय तेरावी.
आता कसं आहे, मायबाप नसताना जसं पोरगं अपंग होते तसं महाराज गेल्यानंतर सारे.
मायबाप मायबाप तरी आपुलकी करतात की पोराच्या कोण काही भेटलं पाहिजे.
हां हां
बाबाले आपुलकीच नव्हती. सांग तुले काय पाहिजे, सांग तुले काय पाहिजे, हे होतं.
हां हां हां. स्वार्थ नव्हता, आपुलकी होती, स्वार्थ नव्हता.
आपुलकी होती. हा हा.
बरं बरं. तरी आपल्या महाराजाच्या हिशोबानं भक्ती काय सोळाची?
नाही, भक्ती तर सोडणार नाही मी, हयाची तोपर्यंत.
हां हां. कसा आहे जो अधिकार असते की नाही?
बाबामुळे माई 30 रुपयात वारी झाली पहिली.
हां हां
पहिली वारी जी आली, मी जेव्हा आश्रमामध्ये आलो त्यावेळेस मी आलो, आल्यानंतर माझं फक्त 30 रुपये होते.
हां.
बाबाने कोण हात जाते रे, हात वरते करा, म्या करून दिला हात वरते, रुपये पाहिले 30.
नाही तुमचे अशा अनेक भक्तांच्या आठवणी आहेत क्या स्मरणात राहतात. महाराजवर बोलताना ते थकत नाहीत. काही भक्तांचं या आश्रमाबद्दल मन दुखतंय. महाराज होते त्यावेळेस महाराज या ट्रस्टीचे अध्यक्ष होते, पण अजूनपर्यंत महाराज गेल्यानंतरही त्या ट्रस्टीला अध्यक्ष लाभला नाही. या आश्रमाच्या दोन ब्रँच आहेत, एक आश्रमाची आणि दुसरं गोरक्षण. श्री संत अंबादास महाराज गेल्यानंतरही अजूनही कारभार व्यवस्थितच आहे. गोरक्षणचे सांभाळतात गुजरात मनीषभाई आणि वर जे कार्यक्रम राहतात ते सांभाळतात देशमुख बाप्पू आणि लोकलचा शेतीचा कारभार सांभाळतात ते सुरेश भाऊ उंबरकर महाराजांचे पुतणे. तरी ट्रस्टी होण्याकरता विलंब का हा प्रश्नचिन्ह नक्कीच भक्तांमध्ये आहे. त्यामुळे नक्कीच शंकास्पद काही गोष्टी वाटतात असं म्हणण्यास काही हरकत नाही. श्री संत अंबादास महाराज यांचा भक्तांचा गोतावळा खूप आहे. अशा वेळेस भक्तांमधलाच जो निष्ठावान आणि सक्षम भक्त आहे, जो हे सर्व करू शकतो, अशा भक्तांकडेच हा कारभार देऊन हा आश्रम आहे त्यापेक्षा जोरदार चालावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. महाराजांचे हजारो निश्चिम भक्त आहेत.
पण जेव्हा अध्यक्षपदाचा विषय येतो तेव्हा भक्तांनी स्वतःलाच विचारावं की मी या आश्रमाचा अध्यक्ष होण्याच्या पात्रतेचा आहो का? विदर्भातलाच गजानन महाराज संस्थान ही जगात प्रसिद्ध का आहे? कारण त्यांचा अध्यक्ष शिवशंकर पाटील कर्मयोगी होते. हा आश्रम या पातळीवर पोचताना अनेक भक्तांचा तिथे हातभार लागलेला आहे. पण अध्यक्ष झाल्यानंतर जो कोणी अध्यक्ष होईल, मी म्हणजेच पूर्व दिशा ही भावना जर सोडली तर हा आश्रम नक्कीच गजानन महाराज संस्थेच्या बरोबरीचा होईल असं म्हणण्यास काही हरकत नाही. आपण व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. प्रस्तुतकर्ता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डेसह. धन्यवाद.